फलानी भाई तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
दगडू साहेबांचा
विजय असो. चिल्लर पार्टीचा
विजय असो.
खुर्दा पाटीलचा
विजय असो. हमारा नेता कैसा हो?
फलानी भाई जैसा हो.
जब तक सूरज चांद रहेगा,
दगड़ू साहब का नाम रहेगा. येऊन येऊन येणार कोण?
फलानी भाई आहेत कोण?
दगडू साहेबांचा.
विजय असो.
नमस्कार, मी फलानीबाई, चिल्लर पार्टीची उमेदवार. या वर्षी होणाऱ्या इलेक्शनमध्ये उमेदवार म्हणून उभी आहे. महिलांचा विकास हाच माझा ध्यास. एक महिला दुसऱ्या महिलेला समजू शकते. जर तुम्ही मला भरपूर मताने जिंकून आणले तर मी प्रत्येक महिलेचा अधिकार देईन व त्यांच्या हक्कासाठी लढेन.
नमस्कार, मी दगडू साहेब, खुर्दा पार्टीचा उमेदवार. मी यावर्षी येणाऱ्या मतदानात उमेदवार म्हणून उभा आहे. आपल्या शहराचा विकास करण्याची संधी तुम्ही मला द्या आणि भरभरून मतांनी मला विजयी करा.
जर तुम्ही मला जिंकून आणले तर मी प्रत्येक महिलेला साडी देईन.
जर तुम्ही आमच्या माझ्या पक्षाला जिंकून आणलात, प्रत्येक महिलेला दोन दोन साडी देऊ.
आम्ही दोन पैठण्या देऊ.
आम्ही चार चार पैठण्या देऊ.
मी जिंकून आल्यास तुमच्या गावाचा विकास करेल. छान रोड व पाण्याची सोय करू.
जर तुम्ही माझ्या पक्षाला जिंकून आणलात, फरशीचे रोड, गरम थंड फिल्टर पाणी असं सर्व काही देऊ.
विजय असो.
आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू.
जर तुम्ही जर तुम्ही माझ्या पक्षाला निवडून आणलात, मी सर्व शेतकऱ्यांना एक एक एकर शेती मोफत देऊ.
आम्ही शिक्षका आम्ही मुलांचे शिक्षण मोफत करू.
आम्ही मुलांना घरी बसल्या नव्वद टक्के देऊ.
आम्ही सर्वांना नोकऱ्या देऊ.
आम्ही माझ्या पक्षाला माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना घरी बसल्या पगारी देऊ.
माईक चालू करा.
प्रत्येक घरी एक मोटरसायकल देऊ.
मी प्रत्येक घरी एक हेलिकॉप्टर देऊ.
साहेब, लई महाग हो.
असं काय, महिन्यातून एकदाच दाखवू.
आम्ही प्रत्येक मतदारास पाचशे रुपये देऊ.
मी माझ्या पक्षाकडून हजार रुपये देऊ. म- माझ्या कार्यालयात दारू, चकना, चिकन, मटन असं सर्व काही आयोजित केलं आहे. मला हो- मतदान करा आणि या सेवेचे लाभ घ्या.
आहे ना मोठा किती तास?
बारावी पास. वोटर
या
आमच्या कार्यालयात दारू, चिकन, मटन सगळं आहे. फक्त तू आमच्या कार्यालयात आमच्या साहेबांना मत कर आणि आ- आम्हाला जिंकून दे.
आमच्या फलानी बाईला वोट करायचं.
तू ये, खाय आणि जाय.
ए, चल, चल. इथं पैसे घे. वोट फॉर फलानी बाई, फलानी बाई.
याला काढा रे बाजूला, काढा.
पाहिलं मंडळी, काय अवस्था झाली माझ्या देशाची. आज ही अशी उमेदवार ही निवडणुकीला उभी टाकतात. आणखी किती दिवस हे आपल्याला मूर्ख बनवणार? जेव्हा निवडणूक येते तेव्हा आपल्या गावी येतात आणि नंतर तोंड सुद्धा दाखवत नाहीत. मी एक विद्यार्थी, मला अठरा वर्षे सुद्धा पूर्ण झाली नाहीत, तरी मी ह्यांच्याकडे पाहून सांगू शकते की हे शंभर टक्के दगा देणारच. भविष्यात घोटाळा करणार म्हणजे करणार. अहो, हे सभेत नुसतेच बोंबलतात, पण करायच्या नावानं बोंबा बोंब. जेव्हा निवडणूक येते ते तेव्हा तेव्हा ते तुमच्या दारी आणि नंतर तुमच्या पाठीवर स्वारी. हा आजचा युवक, याच्याकडे पाहून वाटते तरी का की याच्या दारू पिण्याचे वय असे म्हणून? यांच्या ह्या जिंकण्याच्या स्पर्धेमध्ये आजच्या भारतीय युवकाचे काय हाल होत आहे? तो व्यसनाच्या आहारी जात आहे. काय होणार माझ्या देशाचे? इथे जमलेल्या सर्व नागरिकांना माझी एक विनंती आहे की तुमचे मोलाचे मतदान हे योग्य उमेदवारालाच द्या, जेणेकरून आपल्या गावाचा, जिल्ह्याचा आणि देशाचा विकास होईल. मतदार राजा जागा हो, लोकशाही.
धागा. अरे मतदार.
राजा जागा हो.
हो लोक.